Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण दुसरे जोत्तिलिंग मलिकाअर्जुन याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री गणेशामुळे कार्तिकेय शिव आणि पार्वतीवर झाले नाराज. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची कथा शिव, पार्वती, श्री गणेश आणि कार्तिकेय स्वामी यांच्याशी संबंधित आहे. श्री गणेश आणि कार्तिकेय स्वामी विवाहयोग्य झाल्यामुळे एके दिवशी शिवजी आणि देवी पार्वतींच्या मनात विचार आला की आता या दोन मुलांचे लग्न करावे. दोन्ही मुलांच्या लग्नाची कल्पना आल्यावर शिव पार्वतीने कार्तिकेय स्वामी आणि श्री गणेशाला बोलावले. भगवान शिवने दोन्ही पुत्रांना सांगितले की तुमच्यापैकी जो या जगाला प्रदक्षिणा घालून प्रथम परत येईल, आम्ही त्याचे प्रथम लग्न लावू. भगवान शिवांची अट ऐकताच कार्तिक स्वामी ताबड ताबडतोब त्यांच्या वाहन मोरासमोर मोरावर बसून उडून गेले. श्री गणेश आपल्या वाहन उंदरावर बसले आणि काही विचार करून त्यांनी आपल्या आई-वडिलांची प्रदक्षिणा घातली. श्री गणेशाने शिवपार्वतीला सांगितले की तुम्ही दोघे माझ्यासाठी संपूर्ण जग आहात. श्री गणेशाच्या या शब्दांनी शिव आणि पार्वती खूप खुश झाले व आनंदित झाले. त्यांनी श्री गणेशाचे लग्न लावून दिले. काही वेळाने कार्तिक स्वामी जगप्रदक्षिणा करून परतले. श्री गणेशाचे लग्न झाल्याचे त्यांनी पाहिले. जेव्हा कार्तिक स्वामींना संपूर्ण गोष्ट कळली तेव्हा ते संतप्त झाले. त्यांना असे वाटले की त्यांच्या आई-वडिलांनी म्हणजे शिवपार्वतींनी आपल्यासोबत योग्य केले नाही. त्यामुळे संतप्त होऊन कार्तिकेय स्वामी कैलास पर्वत सोडून क्रोच पर्वतावर गेले. हा क्रोच पर्वत दक्षिण भारतातील कृष्णा जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठावर आहे. त्याला श्रीशैल आणि श्री पर्वत असेही म्हणतात. भगवान शिव आणि देवी पार्वतींनी संतप्त कार्तिकेयला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण कार्तिकेय राजी झाले नाहीत. जेव्हा शिव आणि पार्वतीला कळले की कार्तिकेय कैलासात परतणार नाहीत, तेव्हा त्यांनी ठरवले की आतापासून ते वेळोवेळी कार्तिकेयला भेटायला जातील. असे मानले जाते की यानंतर शिव आणि पार्वती वेश बदलून कार्तिकेय यांना भेटण्यासाठी येत असत. जेव्हा कार्तिकेयला हे कळले तेव्हा त्यांनी तेथे एक शिवलिंग स्थापित केले, ज्यामध्ये शिव आणि पार्वती ज्योतिरूपात विराजित झाले. प्रत्येक अमावस्याला भगवान शिव आणि पौर्णिमेच्या दिवशी देवी पार्वती कार्तिकेयला भेटण्यासाठी श्री पर्वतावर येतात. अशी मान्यता आहे की मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगात मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे शिव हे होय.